Hi guys, welcome back to my channel. तर आज हा नवीन दिवस. तर आम्ही गेलो होतो माझ्या बहिणीच्या engagement साठी. तर अ, त्याच्यानंतर सुरुवात झाली, engagement झाली खूप छान आणि मस्तपैकी. त्याच्यानंतर आम्ही एक अ, ऐतिहासिक ठिकाण बघायला गेलो.
Hi guys, welcome back. तर आज आजचा खूप जास्त गोंधळ चालला. इधर आ, बता सबको क्या कर रहे अपन आज, कहाँ जाने वाले हैं? काम आळू गाडी. हा,
पण अहिल्याबाईच्या
अहिल्याबाई देवी होळकर यांच्या हा यांच्या जन्मभूमीकडे आलो आहे.
हा जन्मभूमी.
जे जस्ट सेकंड हा गाईज, हे बघा, पुण्यश्लोक अहिल्या, सॉरी अहिल्याबाई देवी होळकर जन्मभूमी शिल्पसृष्टी.
चला ने तेलंगणा जागा दाखव कुठली आहे.
सो बेसिकली हे, चला पप्पा आला का?
तेलंगण फिरायला येऊ शकता.
हे चोंडी कुठे आलं म्हणजे?
हे आलं आपलं अ, नगर जिल्ह्यामध्ये, अं, जामखेडच्या अलीकडे.
हा, ओके.
अहिल्याबाई होळकरांचं ही जन्मस्थान.
चल चल,
जन्मस्थान, जन्मभूमी, तू बरोबर बोलला, गुड बॉय. तर आता हे आम्ही चाललो, मी तुम्हाला दाखवते. I don't know इथे एंट्री फीज वगैरे काय आहे का नाही, but let's see.
camera allowed आहे की नाही ते पण बघू.
हा, this all allowed, let's go. काय झालं? अरे, आता आम्ही इथे आलोय. मला मग फीज फीज वगैरे काय नाहीये ना मम्मी?
नाही नाही, फी काय नाही.
फीज वगैरे काय नाहीये, तिकीट नाही आहे.
फ्री.
गडी वाडा आणि हे बघा, हे सगळं आहे इथे. म्हणजे अरे जरा कमी बोलाल, थांब जरा.
आम्ही पण तिथे गेलो, महिषासूर वगैरे इथे.
शी बाबा. हे बघा,
लय काय काय.
राशी परिक्रमा, what I don't know. आता ते आपल्याला माहित.
हे घोडेवाला बॉल,
हा बोल. हा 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 काय मम्मी, जरा सांग मम्मी.
हा महिषासूर नाही, हा यमराज आहे.
यमराज. बट तो जो आहे ना त्यांचा जो म्हैस आहे ना, तो महिषासूर महिषासुरानेच रूप.
I don't know. आणा का आणा का? हे काय आहे? हे आहे भरणी. I don't know हे काय, मी एवढं नाही माहिती मला, पण let's see.
हे हे कोण आहे माहितीये?
हा हा हा, <laughs> ये क्या था भाई तेरा बीच में?
हे कोण आहे माहितीये? पप्पा बोला.
I don't know what is this.
Yamraj ना,
Yamraj आहे.
काय बोलता?
यमराज आहे, यमराज आहे. आणि तो जो
यमराज येतो.
ओके, हा हा,
म्हैस आहे ना, म्हैस, तो कोण आहे ते महिषासूरला म्हैस.
ओ my God.
wow. हे I don't know काय खरं किती खोटं आहे.
का का माहितीये? खरं खरं जेव्हा देवीने मारलेलं ना,
Yes, and what is this? This is Kritik Kritika, I don't know हे काय, मला नाही माहिती गाईज.
देवीने जेव्हा त्या महिषासूरला मारलेलं ना, तेव्हा त्याला
हे इथे काय आहे ते नाही माहिती मला. हे रोहिणी, हे रोहिणी,
रोहिणी.
हे सगळं असं आहे.
त्या लोकांना बोल, कुणा
This is dog.
Wait minute.
मृग मृगशीर्ष
कुणाला काय माहिती असेल तर सांगा सगळे
Wow,
Mrigashirsha नक्षत्र.
comment.
ओके.
नाही, कमेंट मध्ये सांगायला बोल.
आणि हे
हे आहे
आलं का ते डॉग आहे की काय?
आद्रो. हे डॉग आहे, हा डॉग.
डॉग आहे ना? हा, it's a dog. मी पहिल्यांदा बघितलं असं काहीतरी.
हे आद्रा, आद्रो, आद्रो नक्षत्र
सगळे देव आहेत, सगळे देव,
ओके, नाईस.
आहे.
देव आहेत सगळे.
हे नक्षत्र आहे.
हम्म ते असं अशी परिक्रमा आहे, परिक्रमाच म्हणणं म्हणताय ना ना
परिक्रमा हा.
ऊ.
What is this?
हे पुनर्वसू, देवी पुनर् पुनर्वसू.
ओके, आता अण्णा काका आपल्याला सांगतील हा पुढचं सगळं.
हम्म.
ते बघ, महादेवचं पण मंदिर आहे.
Let's what is this?
हे पुष्य पुष्य नक्षत्र.
ओय, शेषनाग.
पुष्प नक्षत्र,
शेषनाग आहे,
I think so.
हा शेषनाग आहे हा, पाच पाण्यावाला.
शेषनाग आहे.
<laughs>
नाही, आश्लेषा.
शेषनाग.
ओके, आता आंटी सांगेल, आता आंटी सांगेल हा मला.
आश्लेषा नक्षत्र,
चलो, let's do it.
हा कोण आहे? Purple man.
थांब, आता मम्मी सांगते तुझी.
हा कोण आहे मम्मा? हा कोण आहे?
हे आम्हाला ना कळतच नाही, हे आम्हाला दिसतच नाहीये.
मारवा नक्षत्र हे.
बघा,
मारवा आहे वरती थोडस मीन्स मारवा.
हे आराध्य देव ज्यांचे त्यांचे
ओ वा,
हे पित्रकुंडे, पित्रांचं असं आहे.
पित्रे, वडील, आजोबा. हा, I think.
हे पूर्वा,
वाव,
हे पूर्वा, हे गजमुख गणपतीचं मुख आहे याला.
पूर्वा गणपती मुखी.
हे बघा,
हे पूर्वा.
स्टॉप करून वाचा.
I don't know. सगळे नक्षत्र आहेत.
नक्षत्र आहेत. ओके, नक्षत्र आहेत हा हे सगळे.
हे हे सिंहाचं रूप असलेलं उत्तरा नक्षत्र.
उत्तरा नक्षत्र.
उत्तरा, हे बघा.
हे माहिती आहे, आता आपण संक्रांतीमध्ये बनवतो की कुठल्या नक्षत्रात संक्रांत आली आहे,
नक्षत्र.
हा,
तसं आता ही पुष्य नक्षत्रात आली.
ओके, असं आहे का?
तर उत्तरायण चालू होतं ना.
हम्म, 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 हम्म.
वाव, मला पुढे काहीतरी लय मस्त दिसतंय.
हे बघा, हे सगळं मारुतीचं.
हस्त नक्षत्र म्हणजे सूर्य असतो.
ओ, हे बघा, तुम्ही हे तुम्ही हे पॉज करून वाचू शकता गाईज, if you
मुले मला
Savita he या
want. मी अर्धच दाखवलंय, बट स्टील.
हे आहे कुंभार.
हा,
हे मडके आहेत जे बिर्याणीसाठी किंवा
चित्रा नक्षत्र आहे.
नक्षत्र आहे हे.
हे हे चित्रा नक्षत्र.
दाद्या. स्वाती नक्षत्र.
ही स्वाती,
दिस is Swati नक्षत्र. हे बघा.
ही स्वाती अशी नक्षत्र.
हे ह्याचं सगळं मिनिंग आहे ना पूर्ण तुला खाली
हम्म
टायगर, लायन,
मराठीमध्ये आणि संस्कृत मध्ये पण आहे.
दोन्ही मध्ये, मराठी आणि संस्कृत मध्ये, दोन्ही मध्ये.
संस्कृत मध्ये पण आहे. हे स्त्री
सिंह
Let's see.
नक्षत्र आहे आणि वायुदेवता आहे.
नक्षत्र, सिंह
अगं लय मस्त आहे वर खाली समजून सांगायला.
Oh nice. ऍक्च्युली ग, हे सगळं परिक्रमा आहे.
हे नक्षत्र आहे ना, तुला असे बघ, असे करून सगळे जावं लागणार.
ओ,
हे सिंह नक्षत्र, मत्स्य
सिंह नक्षत्र.
मग तुम्ही तुम्ही असं का केलं, मध्येच मला स्टॉप केलं गाईज?
नक्षत्र, मत्स्य नक्षत्र,
तुला कळलं आता मग तो जो ते नाव टाकलं होतं सुरुवातीला त्याचा अर्थ आपण मूल्य मीन्स काय काय होतं ते नाव लिहिलेलं.
हो हो, कळलं. हा,
एकदा सगळे दाखव एकदा
काय ग?
राशी परिक्रमा.
असे असे फिरून.
राशी परिक्रमा, ही राशींची परिक्रमा.
ओ हो, राशी. हा हा, सगळे राशी आहेत.
हे हे नक्षत्र मालिकेकडे जाते हा मार्ग.
That's it.
हे बघा.
हे आपल्या अहिल्याबाई होळकरांचं हे स्मारक आहे.
पोरांना दाखवायसारखे का नाही? होय.
आजी.
पोरांना.
पिट जाएगा मेरे से.
<laughs> हे पूर्णकृती पुतळा आहे जो इथे यांनी बांधलाय.
हे हे दाखव, हे पण दाखव ना.
दिस इज
स्टॉप करून वाचते त्या लोक.
येस बी. हे बघा, तुम्ही स्टॉप करून वाचा if you want. Let's go. आता आम्ही चाललो आहोत ह्यांचा वाडा, ह्यांचा वाडा आहे ना तिथे.
वाडा, वाडा.
हा, सो दिस इज,
या वाड्यात त्यांचा जन्म झाला होता.
हा, ह्या वाड्यात त्यांचा जन्म झाला होता. सो I don't know किती हे ऍक्च्युली हे ऍक्च्युली परत मला वाटतं त्यांनी हे केलं असेल रिक्रिएट.
हे सुरुवातीचं मुख्य द्वार आहे, वाड्याचं मुख्य द्वार आहे हे.
मग रिक्रिएट म्हणजे रिनोव्हेशन केलं असेल.
हे वरचं ओरिजिनल, वरचं जुनं आहे हा, हे वरचं जुनं आहे.
हा, हे जुनं आहे.
वरच
ह्या या आहे ना, त्या बायका बिका नाही तर वर बसून आहे ना खिडकीतून बघायच्या आणि हे माणसं यायची सैन्य घेऊन हे करून त्यांची.
This is all जुनं. ओ
ए ब्लॉगर, ते दाखव, ते दाखव खाली वा दाखव ते.
yes bro, what is it? Oh shit. आता गाईज I don't know काढू करू शकते की नाही, but let's try, hope for the best. Let's go, बघूया. मारुतीच्या मंदिरात लग्न ठरले.
हे एक स्मॉल इंट्रोडक्शन आहे. मला ह्यातलं मी एवढं काही टाकलेलं नाही आहे, मी खूप थोडे थोडे छोटे छोटे क्लिप्स टाकलेले आहेत. आणि हे सगळं इंट्रोडक्शन होतं त्यांचं, जे पूर्ण इतिहास दाखवला होता तेवढंच आहे यात.
पप्पा आणि अण्णा काका पूर्ण वाचतायत.
आणि त्याच्यानंतर मग त्यांचा वाडा होता. तर तुम्ही प्लीज पुढे पुढे बघत जा, आहे खूप छान.
मे बी ते नंतर एक्सप्लेन करतील आपल्याला. Let's go.
हे मला माहिती आहे थोडंफार बोर होऊ शकतं, बट प्लीज बघत राहा, खूप छान आहे.
शनिवार वाड्यासमोर लग्न सोहळा.
अरे याचा फोटोच नाही येत यार. नी
हे वाचू शकता जर मी पॉज केलं तर गाईज प्लीज.
हा किल्ला आहे.
हा त्यांचा इंदोरचा राजवाडा आहे जो मी बघितला आहे. It's very beautiful. तुम्हाला जर बघायचं असेल तर मला नक्की सांगा. मी शॉर्ट्सवर तो अटॅच केलेला आहे. हे बघा, हा फुल त्यांचा राजवाडा होता इंदोरचा, मी जो मी बघितला आहे. I love it, मला खूप आवडला. हे बघा.
मोठा आहे रे खूप.
हम्म. तर हे हे असं काही परिसर आहे फुल, म्हणजे एकदम छान आणि डिसेंट वातावरण आहे, काहीही गर्दी नाही आहे, खूप भारी वाटतं. मला माहिती आहे पर्सनली डफ फोडला.
फोटो अटॅच करू ना लास्टला.
हे बघा, फा फोटो मी बरोबर ह्याच्या बाजूला हा टाकीन, तर तुम्ही पॉज करून बघा. हे उद्धार कुठे कुठे झाले ॲक्च्युली त्यांचं इंदोरला, जर तुम्हाला माहिती असेल. हे बघा, हा घर आहे इथे, त्यामुळे आम्ही येत राहतो. But if you want to do visit, खूप छान आहे बघायला. हा पूर्ण वाडा आहे, किल्ला टाईप, त्यामुळे तुम्हाला प्राचीन संस्कृती आणि <laughs> सगळेच दिसेल.
सोनाली एवढी काय पळतीयस?
तो he is with me. हा लहान आहे, यालाही खूप आवड आहे. You like history?
लय.
लय लय, त्यामुळे येस, खूप मजा येते. बघूया आता वाड्यात जाण्याची परमिशन आहे की नाही, I don't know, की एवढंच आहे फक्त.
But ऐक ऐक ऐक, तिथे अगं कोण असलं ना सिक्युरिटी वगैरे, मग बंद करावं लागेल.
Let's see. बघितलं. बट गाईज, मी तुमच्यासाठी शूट केलेलं आहे हां, कारण गर्दी नाही आहे आणि इथे गर्दी इथे गर्दी नसते, कारण खूप
एक पण माणूस नाही आपल्याला सोडून.
बट गार्ड वगैरे असलं तर एकदाच वेगळं आहे थोडं.
कमी खूप कमी लोक येतात इथे, ॲज पर माय.
नसणार वाटतं मला तर कारण की
थिंग. तर बघूया, let's see. चला
तोफे वगैरे असू शकतात, तलवार वगैरे.
बघा बघा, तोफे, तलवार. आमचा भाऊ असाच. बघा, तुम्हाला मी आता दाखवते. हे असं काही ते वाड्याचं बॅक आहे. दिस is the घोड. हे हॉर्सेस आहेत सगळे. हर एक घोड्यांचं ना एक मिनिंग आहे. I don't know कुणाला माहिती की नाही. जो एक पाय वर करतो त्याचं काही मिनिंग असतं, दोन पाय, I don't know. Let's see.
खाली आहे त्याचं लेफ्ट आणि त्याचं राईट आहे.
चला बघूया आता. चाल.
ओ my God.
चला तुम्हाला
I don't know. हा वाड्याचा परिसर आहे पूर्ण. I don't know किती कसा आहे. Let's see.
ती मांजर बघा कुठे चढली आहे.
कुठे आहे रे? हो हो, हे बघा, हा माझा फोन आहे, बघतोयस?
मांजर कुठे चढली आहे?
झूम देख रहा है? हा राजगृह आहे. शहाजीराव शिंदे पत्नी व मुलासह. दिस इज भुआ. ओ ए थांबा थांबा, मला बघू द्या भुयारी मार्ग.
मैं थोडा नीचे उतर के देखता हूँ.
बाबू डालते ना.
श्रेया साऊ, मी खाली जातो, मोबाईल दे माझ्याकडे, मी आतला व्हिडिओ काढून तुला देतो.
काय बी बाई असलं ना दे.
असं तुला तुला वाटतं ते जातील काय तू पण. हा राजगृह.
जुनच आहे.
जुनं नाही बनवलंय लोकांनी.
बनवलंय की जुनं आहे?
जुनं फक्त त्याला
हे हे जुनं आहे, फक्त त्याला रिन्यू केलंय.
त्याला रिनोव्हेशन केलं, रिन्युएशन, रिन्युएशन.
रिन्यू करायसाठी कोट्यवधी पैसा घेतला होता त्यांनी, तेव्हा हे केलेलं आहे.
त्यांना लय इतिहास माहिती आहे तर.
चला चला.
म्हणजे हे
हे ओसरी आहे. हा सोफा ठेवण्यात तिथे लिहिलं तर आहे सोफा. हे अतिथीगृह. आत अंधार आहे, आत अंधार आहे गाईस. वाव वाव गाईस, हे बघा, हे बघा, हे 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 भुयारी मार्गच आहे. आणि वाव, हे हे ओके, हे जुनं आहे नक्की.
ह्या बघ, ह्या जुन्या उतरंडी. हा, म्हणजे ह्या उतरंडी अशा असतात जुन्या काळी.
हो, नाईस. हा, इथे इथे देवघर होतं. चल चल मा. हे स्नानगृह आहे त्यांचं. थांबा. वाव, ह्याला बोलतात काय बोलतात श्रावणी आपल्या?
गुसळखाना.
मम्मा, स्नानगृह म्हणतात.
हा गुसळखाना पण.
घुसळखाना झालं.
ओके.
हे बघा किती सुंदर आहे.
हा जा बस. व्हेरी गुड बॉय. चला, दिस इज खाजगी बेडरूम.
आंघोळ कर.
चला बघूया बेडरूम काही. ए चला आजी, अशी हो, मला बघू दे. अरे पण हा लय छोटा नाही.
हा बेड आहे का त्यांचा?
हो, असं दाखवलंय.
सगळीकडे बेड दाखवले.
चला आता इकडे येऊया आपण.
काचकी काचकी.
This is like a exit or maybe असू शकतं. हे बघा
हा, इथे अजून एक कनेक्टेड कनेक्टेड.
इथे काहीतरी, हा हे स्वयंपाकघर आहे एव्हरी, आणि हे तळघर आहे जिथे सगळं ठेवत असतील मे बी.
मम्मी, एवढा मोठा स्वयंपाक.
हे बघा, ओ my God, epic, खूप जास्त सुंदर. चला हो,
तळघरामध्ये ह्यांचं ना पूर्ण सामान ठेवतात.
सामान, ग्रोसरी शॉपिंग आहे. चोर रूम नाही, तळघर. हे बघा हे सगळं. मम्मी मम्मी हम्म छान.
कोणाची मूर्ती?
Wow, this is I think जात. सागर हे काय आहे?
हे याचा फोटो काढा ना.
हे काय आहे? ओ हा, हे विहीर आहे.
विहीर आहे.
मी पण हे करते. आणि हे बघा, हे तुळशी, तुळशी माय.
ए ह्याचा फोटो काढा ना.
हे बघा किती सुंदर आहे बघा. मम्मी काकी, असं स्वयंपाकघर तुम्हाला भेटलं तर?
हो चालेल, आवडेल आम्हाला, आवडेल आम्हाला.
हे मम्मी बघ, मम्मीचं हसणं बघ, बघ किती मोठं स्वयंपाकघर आहे, बघतेस बडे किती तर वर.
ब- हे एवढी ब- वाडी आहे फक्त दिदी तिथे.
ओ वाव,
बघ जाऊन.
गाईज हे बघा कस. Wow, you if you want a balcony view guys, we have a balcony view. Wow guys, हे काही नाही, मला असं वाटतं बाल्कनी व्ह्यू आहे म्हणून मी ह्यांना बाल्कनी व्ह्यू बोलली, बट this is a सजा घर. मरते. हा, दिस is very epic. हे खलबत्त खाना, हे बघा, दिस इज खलबत्ता खाना. हे विवेकने जे, ह्या विवेकने जे कांड केलं आता, लाज वाटते, लाज.
लाल
हा
देवघराचं तळून बघितलं.
हो हो दाखवलं.
पप्पा सजा सजा.
या माणसाने जो येण्याचा एरिया असतो तो आमचा ब्लॉक केला. ए गाय इधर देख, ए इधर देख, इधर देख, तू तू माझा येण्याचा जो वे होता तो ब्लॉक केलास. मी तिकडे गेली, आम्हाला वाटलं बंद आहे. कंटेंट बहुत आ रहा है, तुमको देखना नहीं है. ये देखो जोडी.
त्या बेडवर जाऊन बसू.
हा हे बघा सुंदर ना. माझ्या बाबूला एवढं बघितल्यानंतर बोलतो अजून दुसऱ्या जागेला जायचंय. कुठे जायचं आम्हाला नाही माहिती. कुठे जायचं तुला?
काय माहिती आता बोललेलं ना, बोललेलं आपण.
घरी चाल का? बघूया आता परिक्रमा पूर्ण करता आली तर we will do it, नाही तो I don't know
बट यार मला थोडीशी घाबरी वाटतीये.
why.
त्या बोर्डमुळे.
असं काही नसतं राजा. का पण it has to be there. हवं पाहिजे.
नको.
हे आपल्या सगळ्यांना इथे काढून कोणातरी दे ना हातात.
We all
हे बघ, हे पण दाखव.
हे लोक मला बोलूनच देत नाहीत.
Sonal,
That's the problem.
एक काम कर, आपण उभा राहू, तिच्याकडे फोन देतो याकडे.
Yes, I am giving. थांबा, चला. ह्यांचं झालं तर मी काहीतरी काढेल, नाही तर I don't think so.
दिखी नाही आता.
चला जरा तुम्ही तुम्ही खूप कॉन्टेंट देता, द्या जरा एक कॉन्टेंट, दोन तीन द्या कॉन्टेंट द्या मला.
मोजूया किती लोक बाहेरचे बघतात व्हिडिओ आपले.
अरे विक्या, फोटो काढ.
हा काढा.
इनसे नहीं होगा, दे कॉन्टेंट काहीतरी.
अं, कुठे आलो आपण? हा, तर आम्ही चोंडीला आलोय.
चोंडी.
चोंडी, चोंडी, चौंडी.
जोरात जरा, आवाज नाही येतात. हा,
ते अहिल्याबाई होळकर यांचं काय आहे जन्मस्थान, तेच पाहायला आलोय.
जन्मभूमी. हा, आणि तू इंदोरला गेला होता ते पण सांग.
ते त्यांचं त्यांची सासूरवाडी.
येस, तू कुठे इंदोरला गेलता?
मी पण गेलतो, मी पण गेलतो.
मी पण गेलतो, मी पण गेलतो.
हे पूर्ण नव्हतं दाखवलं ना आपण, तोपर्यंत पूर्ण दाखवलं.
बाबू थांब ना जरा.
ए विवेक, ए या पोरीला दे आपला फोटो.
आतापासून ऊन येतोय, ऊन.
फोटो काढतेस काय?
सागर होतो ही पोरगी, हिला फोटो आपला सगळ्यांचा फोटो काढायला.
ह्यांचे फोटोशूट चालले आहेत, मलाही काढायचा आहे माझा. काढलास तर बरं होईल.
ए विवेक, विवेक,
बिबॅक एवढा कालो आहे
अपन सब सब लोग कहीं लेके जाने की इसकी नहीं है.
आता ते झालं मगाच का हे होतं, काय म्हणतात, नक्षत्र मालिका झाली, आता राशी परिक्रमा.
कसम से. नाही, सागर खरं बोलला.
पायसीला मराठीत काय म्हणतात?
काय बोलू मी?
कशाला
आता राशी
राशी.
कशाला आले?
मम्मीला सगळं माहिती. मगाची नक्षत्र परिमाल मच्छी परिक्रमा होती.
मच्छीवाला ना पाहिजे.
हम तो बिच्छू है.
वृक्षक वृक्षक
ए पोरांना सगळं
मीन आले मीन.
आणू आहेच मी.
आता तुला दाखवतो.
बोलू काय? देखो गाईज.
मेरा बिच्छू होगा.
नाही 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 नाही.
मैं भी तो है. पहिली रास कन्या तिकडून आहे.
पहिली रास कन्या, ही रास
कन्या
स्वामी बुद्ध आहे. बघा, ही अण्णा काकाची आमच्या तूळ. तर हे बघा, वाचा if you want. हे तुम्ही हे करू शकता, pause.
हे काय माहिती, six seven.
My brother has a no sense at all. माझ्या भावाला हे नक्षत्र झाले, इथे राशी झाल्या, आता इथे उत्तराष्ठा काहीतरी आहे. तो वृक्षक वृक्षकच झाला ना ते. हे श्रवण, दिस इज श्रवण. माहित
बघ ना कसं करता येते आपल्या बाळाला.
हम्म धनिष्ठ. हे सगळ्या राशी राशी हे बोलूनच देत नाहीत काकी यार. राशी, त्याच्यानंतर तुमचे नक्षत्र सगळं मिक्स आहे, त्यामुळे तुम्ही बघाल तर तुम्हाला दिसेल what is what and what is what.
आणि बघून जावा.
तू तू सांगतेस ना, पण आता हे आता अर्ध जेवढं आहे तेवढं सांग, आपण पूर्ण तर फिरणार नाही आहोत यार.
पण तिकडून जायला लागेल ना. आपण बघितले ना मग रेवती नक्षत्रच होतं मगाचं.
मंदिरात जायला पाहिजे होतं ना.
हा, रेवती नक्षत्रच होतं मगाचं.
आता चला, नेक्स्ट ब्लॉगरच आहे. हो,
दिसलं पाहिजे ना त्यांनी.
हे बघा, आता बाबू आमचा एंड करणार आहे हा व्हिडिओ.
मला.
चलो लेट्स करणार आहे. तर गाईज, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर येस
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट पण करा.
Yes, so bye.